ओळखत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घटात राहून. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाढला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढमणा. अशी परिस्थिती शिंदखेड या गावावर ओढवलेली आहे आणि याला धावून आले आहेत टिळेकर सावकार आणि मद्रे ग्रामस्थ. तुम्ही पाहू शकता या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी अ, ब- पाण्याची बॉटल असू द्या, दूध असू द्या, केळी असू द्या, जे काही जीवनावश्यक वस्तू आहेत या टिळेकर सावकाराकडून आणि मद्रे ग्रामस्थाकडून या ठिकाणी अ, वाटप करण्यात येत आहे. ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
सातत्याने पडत असलेल्या मुसळधार पावसाने दक्षिण सोलापुरात हाहाकार माजला असून कोणीही विचार न केलेल्या दक्षिण सोलापुरात यंदा मात्र पुराने सगळं काही वाहून नेलं आहे. हजारो घर बेघर झाली आहेत. याचा सर्वात जास्त फटका दक्षिण सोलापुरातील शिंदखेड गावाला बसलाय. गावातील पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी म्हणजेच आहेरवाडी गावातील एका शाळेत आणण्यात आले असून या सर्वांची परिस्थिती बिकट झाली आहे. पूरग्रस्तांच्या समस्या ओळखून सामाजिक जाण ठेवत राजू टिळेकर सावकार यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढाकार घेत जात धर्म पंथ न पाहता मानवता हाच खरा धर्म या भावनेने मद्रे ग्रामस्थांच्या सहकार्याने पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचा साठा निस्वार्थ भावनेने समर्पित करण्यात आलाय. त्यामुळे पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर एक नवी आशा ऊर्जा निर्माण झाल्याचं पाहावयास मिळालं. येणाऱ्या काही दिवसात राजू टिळेकर सावकार व मद्रे ग्रामस्थांच्या वतीने स्वच्छता मोहीम शिंदखेड या गावात राबवणार असून पूरग्रस्तांच्या आरोग्यांच्या काही समस्या जाणवल्या तर चक्क मोफतपणे सुविधा व डॉक्टर उपलब्ध करत असल्याचे यावेळी घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे राजू टिळेकर सावकार व मद्रे ग्रामस्थांच्या पूरग्रस्तांकडून व आहेरवाडी गावाकडून आभार व्यक्त करण्यात आलं. खरंच हा उपक्रम कौतुकास्पद असून राजू टिळेकर सावकार यांचे निस्वार्थ भावनेने मदत केल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव पूरग्रस्तांकडून होत आहे. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना सामाजिक कार्यकर्ता राजू गडदे व आहेरवाडी गावचे सरपंच काय म्हणाले पहा.
राजू टिळेकर सावकार हे सध्या बाहेरगावी आहेत. त्यांनी आम्हाला असा आदेश केला की शिंदखेड गावात महापूर आल्यामुळं मी येऊ शकलो नाही आणि जेही काही अडीअडचणी आहेत आज प्राथमिक स्वरूपात तुम्ही न्या, परत तिथल्या लोकांचा विचार घेऊन परत काय लागते ते आम्हाला नंतर न कळवा आणि जसं आर्थिक मदत लागेल तसं आपण देत जाऊ. आणि मला एवढंच सांगायचं आहे की मीडियाच्या माध्यमातून शिंदखेड गावात दक्षिण तालुक्यामध्ये एवढं अतिवृष्टी झाली पण सगळ्यात जास्त फटका शिंदखेड गावाला बसलेला आहे. शिंदखेड गावचे लोक सध्या फार दुःखात आहेत. त्यांच्या दुःखात आम्ही सर्व मद्रे ग्रामस्थ, राजू टिळेकर परिवार त्यांच्या सोबत आहेत आणि विशेष करून टीळेकर सावकारांनी एक सूचना आम्हाला दिली की सोलापुरातील आसरा नामांकित हॉस्पिटल सचिन डॉक्टर यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे. जर कुठला म्हणजे वयस्कर असू दे, लहान मुलं असू दे, जर आजार काही ताप, सर्दी, खोकला आता काही गोष्ट असेल तर तुम्ही डॉक्टर साहेब एकही रुपये पेशंटला न घेता सर्व तुम्ही उपचार करावे असे आदेश दिलेले आहेत आणि विनंती केली डॉक्टरला. डॉक्टरने ह्या शब्दाला लगेच होकार दिले आणि आम्हाला मीडिया आणि गावकऱ्यांना सांगायचं आहे, सर्दी, ताप कुठलाही आजार असो, आसरा हॉस्पिटलमध्ये आरोग्य आणि अक्षरा दोन हॉस्पिटल आहेत. डॉक्टर सचिन नरोटे यांच्याशी संपर्क साधा आणि आमचा नंबर आहे, सर्वांचं मी ओळखीचं आहे. काही अडीअडचण असेल तर आम्ही सरपंचाकडे तसं निरोप दिलेला आहे. इथून पुढे काही अडचण असू दे, आम्ही मात्र ग्रामस्थ टिळे सावकार आम्ही शिनखेडच्या सोबत आहे, शिनखेडच्या ग्रामस्थाच्या सोबत आहे. पूरस्थितीत कुठलीही मदत करायला आम्ही तयार आहे.
सरपंच साहेब, तुम्हाला विचारेन की पूर तर आलेला आहे, घराचं नुकसान तर झालेलं आहे, पण पोटाची भूक कुणाला मारू दिली नाहीये, काय सांगाल आपण?
मी नरसप्पा दिंडुरे आयरवाडी गावचं सरपंच प्रतिनिधी म्हणून मी इथं काम पाहतोय. सिंदखेड गावाला जी जी झाली घटना हे कोणालाही होऊ नये, पण ह्या काही संस्था किंवा संघटना जे आम्हाला सहकार्य करतात पहिल्यांदा त्यांचा धन्यवाद करतो. आणि असं प्रसंग कोणाला येऊ नये. जर अडीअडचण असेल प्रत्येक संस्थेला किंवा संघटनेला आम्ही एक अभिमानानं स म्हणजे आम्हाला सहकार्य द्या म्हणून आगेन, एवढंच मला म्हणणं.
इथं मला खूप काही दिसतंय, काय काय आपण मदत करताय?
आज प्रथमतः आम्ही एक हजार भाकरी, दूध, दही, पाण्याची बॉटल, शेंगा चटणी, केळी अशा स्वरूपात दिलंय. आणि उद्या काय लागणार आहे यांच्या विचारून, म्हणजे आमची तर इच्छा आहे की आम्ही स्वयंपाक इथंच करू किंवा तिकडून करून सर्वांना जेवणाची व्यवस्था करणार आहे.
मी ऐकले की आपण आता पूरग्रस्त झालेले आहे, तिथे दुर्गंधी पसरणार आहे गावाला.
हा, आम्ही साफसफाई करणार आहे.
तुम्ही
आम्ही सिंदखेड गावचं साफसफाई करणार आहे. टिळेकर सावकारांचा निरोप दिलाय की इथून पुढे नंतर न कुठलीही रोगराई होऊ नये आणि साफसफाई करून घ्या असा आदेश दिला. पाणी जसं जसं उतरेल त्यानंतर आम्ही शिनखेडच्या गावचं साफसफाई करणार.
जेव्हा आपण पूरग्रस्तांवर जाताय, त्यांना आपण सामान देताय किंवा किट देताय, त्यांची काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना येतात समोर?
सध्याची त्यांची परिस्थिती, त्यांना एक चेहऱ्याला बघितलं की असं फार दुःख वाटतंय, कारण त्यांचं पूर्ण संसार एके ठिकाणी आणि एकेका ठिकाणी स्थलांतर म्हणजे स्थलांतर झाले. आणि विशेष करून मला आयरवाडीच्या सर्व ग्रामस्थांचा आणि सरपंचाचा आभार मानायचा आहे, कारण त्यांनी शेजार धर्म पाळून या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेल्या आहेत. एखादा संसार, एखादा माणूस ठीक आहे, एका पूर्ण गावाला सांभाळावं म्हणलं तर फार अवघडची गोष्ट आहे. आणि सर्वांच्या शिनखेडवासीच्या दुःखात आम्ही सहभागी आहे. हे बघा, काही आर्थिक मदत आम्हाला पण करता येते, पण पैशाच्या स्वरूपात आम्ही मदत करणार नाही. जे काही सिंदखेड गावाला लागतं ते आम्ही सर्व द्यायला तयार आहे.
हे होते राजू टीळेकर समर्थक आणि मद्रे ग्रामस्थ, ज्यांनी निर्धार केलेला आहे की येणाऱ्या काळातही जो काही दुर्गंधी असेल, स्वच्छता असेल, ती आम्ही स्वतः तिथे जाऊन ग्राउंड वरती जाऊन आम्ही ती स्वच्छता करू आणि जसे या पूरग्रस्तांना जेवढी मदत लागेल आमच्याकडून जेवढी करता येईल तेवढी आम्ही करू, अशी इच्छा यावेळी व्यक्त केलेली आहे. पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज.